दोन मालमत्ता पत्रिकेवर एकच नोंद. वर्षभरापासून सिटी सर्वे नंबर 3555 संदर्भात तक्रारी करूनही भूमी अभिलेख कार्यालयाचे जिल्हा अधीक्षक स्वाती लोंढे यांनी दखल न घेतल्याने अखेर स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मनसेने भूमी अभिलेख कार्यालयाच्या जिल्हा अधीक्षकांविरोधात आंदोलन पुकारत गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहे. 7703 ही नोंद दोन लोकांच्या नावावर असून या प्रकारामुळे नगर भूमापन कार्यालयात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप मनसेने केला आहे. 7703मध्ये एक नाव खरेदीने तर दुसरे नाव कुठल्या आधारावर लावण्यात आले, अशी वारंवार विचारणा करूनही भूमी अभिलेख कार्यालयाकडून कुठलीच कारवाई होत नसल्याचा आरोप मनसेने केला आहे. त्यामुळे नियमबाह्य काम करत असल्याचा आरोप मनसेने भूमी अभिलेख अधीक्षका यांच्यावर केला आहे. त्यांच्या कामकाजाविरोधात मनसेने आंदोलन पुकारले आहे. यावेळी मनसेचे जनहित विभागाचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र बैसाने, शामक दादाभाई, ॲडव्होकेट दुष्यंत राजे देशमुख, राहुल भांबरे यांच्यासह मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्राम बैसाने, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष, जनहित कक्ष. आज आमच्या पक्षामार्फत नगर भूमापन अधिकारी श्रीमती स्वाती लोंढे, जिल्हाध्यक्ष भूमी अभिलेख यांच्या विरोधात व त्यांच्या भ्रष्टाचाराच्या कारवाईविरोधात व जे त्यांचे सहकारी आहेत गाडगे यांच्या विरोधात आज आम्ही धरणे आंदोलन करण्यात येत आहे. तरी कृपया ही आपण जास्तीत जास्त बातमी प्रसारित करावी. मूळ कारण असे की माननीय श्रीमती स्वाती लोंढे या कुठल्याही कर्मचाऱ्यावर जे बेकायदेशीर काम करतात त्यांच्यावर कुठल्याच प्रकारे कारवाई करत नाही. मी दिनांक 3555 हा जो भूखंड आहे त्याच्या संदर्भात 25/10/2024 रोजीपासून तक्रारी अर्ज करतोय व त्या तक्रारीची ते दखल घेत नाही. त्यांना सर्व पुरावे सुद्धा दिलेले आहेत, तरीसुद्धा ते स्वाती लोंढे त्याच्यावर काहीच कारवाई करीत नाही. त्याच्याच अनुषंगाने एकच नोंद एका कार्डावर दोनदा घेण्यात आली आहे. त्या नोंदीमध्ये श्रीमती आमदार मंजुळाताई गावित, त्याच्यानंतर कपिल संतोष रेलन यांची जी नोंद आहे 7703 या एकाच कार्डावर दोन वेळेस घेण्यात आलेली आहे. हा प्रकार त्यांच्या लक्षात आणून दिलेला आहे, पण त्यांच्यावर कुठल्या तरी प्रशासनाचा किंवा आमदार मॅडमांचा दबाव येत असेल, त्याच्यामुळे ते कारवाई करत धजत नाही आहे. फक्त ते उडवडीचे उत्तरं देत आहेत. तरी कृपया प्रशासनाने, माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी यांच्यावर कमिटी बसवावी व त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, ही नम्र विनंती.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.